चिखली गेट सोनोरी रस्त्याच्या भीषण दुरावस्थेविरोधात शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी रखरखत्या उन्हात रस्त्यावर उतरून एक तास रास्ता रोको आंदोलन छेडले. प्रशासनाला आठ दिवसाची अंतिम मुदत देत तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली गेट सोनोरी मार्गावरील भीषण रस्त्याच्या दुरावस्थेने अखेर लोकांचा संयम सुटला. पंधरा एप्रिल रोजी कडक उन्हामध्ये शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येत रस्त्यावरच रास्ता रोको आंदोलन छेडले. हा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला असून खड्ड्यांमध्ये रस्ता आहे की रस्त्यावर खड्डे हेच कळेनासे झाले आहे. शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना वारंवार निवेदने दिल्यानंतरही रस्त्याची डागडुजी केवळ आश्वासनापुरतीच मर्यादित राहिली आहे. तीन वर्षापूर्वी आमदार हरीश पिंपळेंनी दिलेले आश्वासन आज फक्त आठवणीत उरलं आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास धोक्यात आला असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. प्रचंड संतापलेल्या नागरिकांनी शाळेजवळ रास्ता रोको करत तीनही बाजूंनी वाहतूक ठप्प केली. माहिती मिळताच रेल्वे पोलीस आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी प्रशासनाला पूर्वसूचना दिली होती. घटनास्थळी नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांनी भेट देत आंदोलकांशी संवाद साधला आणि सोळा एप्रिल रोजी तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, सरपंच आणि शाळा व्यवस्थापक यांच्या समवेत विशेष बैठक घेण्याचे आश्वासन दिले. शिक्षकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे, आठ दिवसात ठोस निर्णय न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन होणार. हा लढा केवळ रस्त्याचा नाही, तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षित शिक्षणाचा आहे.
आकाणी शाळा हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. गेल्या चार वर्षात आम्ही वारंवार प्रशासनाला पत्र दिली, रस्त्याची डागडुजी केली, आमदार साहेबांना निवेदनही दिलं. शनिवारपर्यंत वाट बघून पुन्हा पुढच्या सोमवारपासून जर काहीच कारवाई झाली नाही तर पुढच्या सोमवारपासून पुन्हा आंदोलन सुरू करण्यात येईल.